तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. गेल्या आठवड्यामध्ये साड्यांचा एक व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर केलेला होता. हा आपला कॉन्सेप्ट नवीनच आहे, अगदी हा आजचा आपला दुसरा व्हिडिओ आहे. गेल्या आठवड्यामध्ये इतका सुंदर असा मला रिस्पॉन्स मिळाला, म्हणजे मी ज्या काही साड्या विक्रीसाठी काढलेल्या होत्या त्यातल्या हार्डली 1 ते 2च साड्या शिल्लक राहिलेल्या आहे. आणि चक्क असं झालं की एका पीसला जवळजवळ 20 ते 22 जणींची डिमांड होती आणि ती एक साडी मी इतक्या जणींना कशी देणार होते, मी थोडीशी कमी पडले. जेवढी मागणी होती तेवढा पुरवठा मी करू शकले नाही, पण इथनं पुढं मात्र मी नक्कीच तसा प्रयत्न करेल. तुमची जी काही मागणी असेल त्या प्रमाणात मी साड्यांचा पुरवठा करण्याचा प्रयत्न करेल. आज सुद्धा तशाच पद्धतीचा एक साड्यांचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्या समोर आलेली आहे. गेल्या वेळेसच्या ज्या साड्या होत्या त्या थोड्याशा वेगळ्या होत्या, यावेळेसच्या साड्या तुम्हाला वेगळ्या बघायला मिळणार आहे. मला बऱ्याचशा त्या व्हिडिओ खाली कमेंट आलत्या की ताई याच्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या, म्हणजे आम्ही डेली यूज करू शकतो, रोजच्या वापरासाठी एकदम कम्फर्टेबल, चांगल्या सुताच्या आणि अगदी कमीत कमी किमतीच्या साड्या आमच्यासाठी उपलब्ध करून द्या. तर आज मी त्याच सगळ्या साड्या घेऊन तुमच्या समोर आलेली आहे. आपल्या साड्यांचं किंवा आपल्या या व्हिडिओचं वैशिष्ट्य असं आहे की आपण आता मी ही जी साडी तुम्हाला विकते त्याचे जे शिपिंग चार्जेस आहेत, म्हणजे इथनं तुमच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी जे काही पैसे लागतात ते मी माझ्याकडनं देते, तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. एका साडीसाठी जवळजवळ 100 ते 150 रुपये खर्च येतो. मग तुम्ही कुठे राहता त्याच्यावरती ते ठरतं. तरी सुद्धा मी ना नफा ना तोटा या बेसवरती हा बिझनेस करते. मला फक्त मी ज्या पद्धतीच्या साड्या वापरते त्या पद्धतीच्या साड्या तुम्हाला उपलब्ध करून द्यायच्यात, कारण की तुमच्या सगळ्यांची तशी कमेंट असते की ताई तुमची ही साडी मला आवडली आहे, कुठनं घेतली, कशी घेतली, तर त्याच्यासाठी हा सगळा अट्टहास. चला तर मग आजच्या साड्या बघून घेऊया. आजच्या व्हिडिओमधली आपली सगळ्यात पहिली साडी आहे ती म्हणजे ही अतिशय सुंदर अशा पद्धतीचा हिचा पॅटर्न आहे. हा आहे हिचा पदर, तुम्ही बघू शकता. सुरेख अशा पद्धतीची ही लेस आहे आणि याला मस्त अशी फ्रिल आहे. साडी नेसल्यानंतर ज्यावेळेस हा पदर आपला खाली लटकतो तर अतिशय सुंदर अशा पद्धतीचा हा दिसतो. त्याचबरोबर ह्या साडीचा पॅटर्न तुम्ही बघू शकता. एकदम साध्या सिंपल सोबर अशा पद्धतीच्या ह्या साड्यात, पण हा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न आपल्याला इतरांपेक्षा थोडासा वेगळा असा दिसण्यासाठी मदत करतो. ज्यावेळेस आपण डेली यूजसाठी एखादी साडी वापरत असतो त्यावेळेस ती खूप हायलाइटेड असणं गरजेचं नसतं. आपण सिंपल बट सोबर दिसलं पाहिजे अशा पद्धतीची ही साडी आहे. आणि लेस जी आहे ती अगदी शेवटपर्यंत यांनी दिलेली आहे. सोबतच याचा आहे हा ब्लाऊज पीस. ज्या पद्धतीची लेस आहे ग्रीन कलरची तर तशा पद्धतीचा हा ब्लाऊज पीस आहे. सोबतच आपली बाही किंवा जो काही पाठीचा भाग येईल त्याच्यावरती अशा पद्धतीची लेस यांनी दिलेली आहे. साडीचं सूत अतिशय सुंदर अशा पद्धतीचे इथं तुम्ही बघू शकता. आणि 700 रुपयांमध्ये ही तुम्हाला साडी भेटतेय. सोबतच याचा येण्या जाण्याचा म्हणजे साडीचा येण्या जाण्याचा जो काही खर्च आहे तो सुद्धा तुम्हाला द्यावा लागत नाहीये. तर सुंदर अशी ही साडी आहे. 700 रुपयाच्या मानानं अतिशय बेस्ट क्वालिटी आहे. तुम्ही नक्की खरेदी करू शकता. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप नक्की करा. साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा म्हणजे माझ्या लक्षात येतं तुम्हाला कुठली साडी हवी आहे.
आणि आता तुम्ही जी साडी पाहिली सेम त्यातलाच हा दुसरा रंग आहे. तर हा केसरी रंग आहे फ्रिलचा. इथं तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशा पद्धतीची याची सुद्धा फ्रिल आहे. सेम पॅटर्न तोच आहे, त्याच्यामुळे तशीच येणार अर्थातच. पण याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशा पद्धतीचे. नेसल्यानंतर खूप सुंदर असा लुक येतो. ही याची खालची बाजू आहे, पूर्णपणे खालपर्यंत यांनी लेस दिलेली आहे. आणि उन्हाळ्यासाठी अशा फेंट कलरच्या ज्या साड्या आहेत त्या आपल्याला कम्फर्टेबल राहतात. आणि ह्या साडीचा पॅटर्न सुद्धा तसाच आहे, थोडासा कूल अशा पद्धतीचा. हा आहे याचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस वरती सुद्धा सेम मगाच्याच पद्धतीनं ज्या कलरची लेस आहे त्याच कलरचा ब्लाऊज पीस आहे. सोबतच ब्लाऊज पीस वरती सुद्धा अशा पद्धतीची लेस देण्यात आलेली आहे. याच्यानंतरचा हा आहे आपला दुसरा पॅटर्न. याचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, याची रंगसंगती बघू शकता, याची डिझाईन बघू शकता. अप्रतिम अशा पद्धतीची ही साडी आहे. याची लेस तुम्ही बघा, सईने हातात धरून ठेवलेली आहे. अतिशय सुंदर अशी आमची सई दिसते या साडीमध्ये. या साडीची किंमत सुद्धा 700 रुपयेच आहे आणि 700 रुपयामध्ये बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट तुम्हाला मिळतंय. ज्या पद्धतीनं किंमत राहतीये त्या पद्धतीनं साडीची क्वालिटी राहतीये. 700 रुपयांच्या मानाने अतिशय बेस्ट असं हे प्रोडक्ट आहे. आणि इथे हा आहे याचा ब्लाऊज पीस. सेम यांनी ज्या पद्धतीच्या साडीचा बॅकग्राऊंडचा कलर आहे त्या पद्धतीचा या ब्लाऊजचा कलर दिलेला आहे. सोबतच अशा पद्धतीची सुंदर अशी इथे सुद्धा ही लेस लावलेली आहे. तर खूप छान असा हा पॅटर्न आहे. ही जी साडी आहे ती घरामध्ये राधिकाकडे आहे, आईंकडे आहे, दोघीही या साड्या वापरतात आणि खूप चांगल्या निघल्यात. जवळजवळ बरेच दिवस झाले त्या साड्या वापरतायत, पण आणखीन गोळा झालेली नाहीये किंवा कमी पडलेली नाहीये. आणि मी जी साडी दाखवते ती प्रत्येक साडी लांबीला आणि रुंदीला अगदी परफेक्ट अशी असते. त्यामुळे असा कधीच इश्यू येणार नाही की ताई तुमच्याकडनं साडी घेतली आणि ती मला पुरत नाहीये. हा, आता एक थोड्याशा ठराविक मर्यादेपेक्षा जर एखादी व्यक्ती जाड असेल तर तिच्या बाबतीत प्रॉब्लेम होऊ शकतो, पण रेग्युलरली आपण बायका जशा असतो तशा व्यक्तींनी जर साडी नेसली तर अजिबात कमी पडणार नाही. आणि सेम हीच साडी फक्त कलर वेगळा आहे आणि मला असं वाटतं लाल पेक्षा जास्त या कलरला डिमांड येईल. नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे, अतिशय सुंदर अशी ही साडी आहे. सेम सेम तोच पॅटर्न आहे, फक्त कलर वेगळा आहे. बघा इथं खूप सुंदर असं हे कलर कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर अशा पद्धतीची ही साडी आहे.
तिकडे हे गेलं.
चला तर साडीला पटकन ऑर्डर करा. फक्त 700 रुपयांमध्ये ही साडी तुम्हाला मिळते. कुठल्याही पद्धतीचे शिपिंग चार्जेस घेतले जात नाहीयेत. तर अशा पद्धतीची घर बसल्या तुम्ही खरेदी करू शकता आणि गुड गुड क्वालिटी प्रोडक्ट शिवाय तुमच्या हातामध्ये येणार आहे. आता मागच्या व्हिडिओमधला मी एक अनुभव तुमच्याबरोबर शेअर करेल की आपण सध्या नवीनच आहोत, तर त्याच्यामुळे कॅश ऑन डिलिव्हरी हा ऑप्शन नाही आहे आपल्याकडे. तर तुम्हाला काय करायचंय, फोटो स्क्रीनशॉट काढायचा आहे, जी कुठली साडी तुम्हाला आवडतीये स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मला तुम्हाला तो फोटो शेअर करायचा आहे, तुम्हाला माझ्याकडे तो फोटो शेअर करायचा आहे आणि मग नंतर आपली काही थोडीफार बातचीत होईल, तुम्हाला तुमचा पूर्ण ऍड्रेस वगैरे पाठवायचा आहे. आणि ऍड्रेस पाठवल्यानंतर मी जेव्हा पॅकेज करते की बाबा हा आता हे तुमचं पॅकिंग आहे तयार झालेले, तर त्यावेळेस तुम्हाला मला पैसे पाठवायचे आणि मग नंतर तिथनं पुढे हे पार्सल तुमच्याकडे यायच्या मार्गी लागेल. आता बऱ्याचशा जणांना अशी भीती वाटते की अरे हिनं जर पैसे घेतले आणि साडीच नाही पाठवली तर, पण मी असं कसं करेल, कारण की मी आज पहिल्यांदा तुमच्यासमोर उभा राहिलेली नाहीये. याच्या अगोदर 4 वर्षापासूनची आपली ओळख आहे, 4 वर्षापूर्वीपासून तुम्ही मला ओळखताय बघताय आणि शेवटी माझा ऍड्रेस सगळ्यांना माहितीये, माझ्या घरी खूप जण लोक येऊन गेलेत, म्हणून एका साडीसाठी अर्थातच मी माझी राहती जागा सोडून पळून जाणार नाहीये. तुम्ही माझ्यावर तेवढा विश्वास ठेवा. तर नक्की तुम्ही मला पैसे पाठवा. तुम्हाला जर साडी घ्यायची असेल तर तुमचं प्रोडक्ट तुम्हाला मिळणारच, जोपर्यंत ते प्रोडक्ट तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत माझी जबाबदारी. आता याच्यानंतरचा पुढचा आपला हा पॅटर्न आहे आणि आजच्या व्हिडिओमधला अतिशय कमीत कमी किंमत आणि चांगली क्वालिटी असणारं असं हे प्रोडक्ट आहे. तुम्ही याची डिझाईन बघू शकता, याचं सूत बघू शकता, खूप छान मौसूद अशा पद्धतीची ही साडी आहे. याची किंमत तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्याबरोबर अगोदर ह्या साड्या बघून घ्या. इथं आपल्याकडे हे 4 पीस आहेत, एकाच क्वालिटीचे एकाच किमतीचे. तर आता यातली कुठली साडी सईला आवडतीये ती साडी आपल्याला सई म्हणजे मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे. सई, तुला कुठली साडी आवडतीये?
ही.
ओके, चला तर हा डिझाईन हा पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याची किंमत आहे, एक मिनिट काढते मी. याची किंमत आहे 500 रुपये. अतिशय कमीत कमी किमतीची ही साडी आहे. बघू शकता डिझाईन. एकच सेकंद थांबसे, हात काढ, हात काढ. अशा पद्धतीची ही साडी आहे. म्हणजे तुम्ही अगदी कसंही वापरा, कारण की बऱ्याचशा जणींचं कसं असतं, हे बघा खूप सुंदर सॉफ्ट सोबर, म्हणजे जेवढी काही ह्याला आपल्याला कौतुकाचे शब्द लावता येतील तेवढे शब्द अगदी ह्याच्यासाठी कमी आहेत. कमीत कमी म्हणजे अगदी 500 रुपयात जर तुम्हाला इतकी सुंदर साडी मिळत असेल तर आणखीन काय पाहिजे एका गृहिणीला. आपल्याला कसं असतं, खरेदी तर करायची असते, सोबतच पैशाची बचत पण करायची असते. सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण कुठलीही गोष्ट खरेदी करत असतो. ह्याचा ब्लाऊज बघा तुम्ही, खूप सुंदर अशा पद्धतीचा पॅटर्न आहे.
आता आपला विषय हा चालला होता की आपल्याला खरेदी तर करायची असते, पण आपण थोडासा काटकसरीचा सुद्धा विचार करत असतो. तर तीच काटकसर माझी सुद्धा असते आणि त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी एक छान अशी कल्पना घेऊन आलेली आहे. जसं की आता ह्या साडीची किंमत मी सांगितली 500, याच्या अगोदरच्या साड्यांची किमती होत्या 700 रुपये. जर येत्या 24 तासामध्ये, म्हणजे आपला व्हिडिओ पब्लिश झाल्यापासनं 24 तासाच्या आतमध्ये जर तुम्ही ऑर्डर केली, ऑर्डर प्लेस केली, तर तुम्हाला 50 रुपये ऑफ होतील. म्हणजे तुमची जर समजा आता ही 500ची साडी आहे तर तुम्हाला 450ला दिली जाईल. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर तुम्हाला बचत करायची असेल 50 रुपयाची तर 24 तासाच्या आतमध्ये ऑर्डर करा. आता ही साडी आहे तर सेम सेम टू सेम, अगदी सेम ही साडी आहे, काहीच फरक नाही, फक्त रंग याचा बदललेला आहे. तर सुंदर अशा पद्धतीची ही साडी आहे. त्याचबरोबर ही सुद्धा त्यातलाच एक वेगळा पॅटर्न आहे आणि सोबतच हा एक अतिशय सुंदर अशा पद्धतीची ही साडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि याचा जर ब्लाऊज पीस बघायचा झाला तर आता ही बघा, हा असा याचा ब्लाऊज पीस आहे. तर आजचं आपलं साड्यांचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. त्याचबरोबर ऑफर दिलेली आहे, त्या ऑफरचा सुद्धा नक्की लाभ घ्या. तुम्हाला जी कोणती साडी हवी आहे त्याचा स्क्रीनशॉट माझ्याबरोबर शेअर करा, मी ती तुमच्यापर्यंत पोहोच करेल. तर अशाच पद्धतीच्या आणखीन छान छान वेगवेगळ्या साड्या घेऊन मी तुमच्यासमोर नेहमीच येत राहील आणि मला अशाच पद्धतीचा छान छान तुम्ही रिस्पॉन्स द्या. चला तर मग नंतर भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.